हा होय, तुम्ही अभ्यास जर नाही केला तर कसं व्हायचं?
नाही नाही
तुमच्या घरच्यांना वाटत असन की दिलाच नाही अभ्यास.
मॅडम
हा, बऱ्याच जणांची शिकायत असती.
अक्षर सुधरायलं होतं पुस्तकात.
हात खाली करा. बऱ्याच जणांची काय शिकायत असती की मॅडमनी अभ्यास दिला नाही असं मुलं म्हणतात. घरी तुम्ही नाही का अभ्यास दिला नाही हे सांगता, पण दिलेला अभ्यास पुन्हा तुम्ही पूर्ण करतात का?
मी कोणीच नाही अभ्यास करीत.
नाही.
मग अभ्यास पूर्ण करायचं काम तुमचं आहे, बरोबर आहे का नाही?
मॅडम नाही म्हणाले.
तुम्हाला हुशार व्हायचं की नाही?
हो.
हा, कोणाकोणाला हुशार व्हायचंय?
मॅडमचं काम द्यायचं
हा, तुम्हाला सगळ्यांना हुशार व्हायचंय ना?
मला. हो.
मग अभ्यास कोण करणार?
आम्ही आम्ही
हा, अभ्यास कोण करणार सांगा.
आम्ही
ए बस खाली. हे
मॅडम, माझे पप्पा म्हणाले भापट्याने टाकायची तुला पाचवी पुस्तक.
बघू.
पाचवी पस्तोर का पाचवीला?
मी मी दहावी.
पाचवीला मॅडम.
हा,
मॅडम नग म्हणाले मॅडम पप्पा.
इथली शाळा चांगली की त्याच्यापेक्षा.
मॅडम नग म्हणाले पप्पा.
मॅडम
अरे आता आता कितवीला आहेस तू?
मॅडम दुसरीला.
मग आणखीन पाचवीला वेळ आहे ना तुला.
हो मॅडम.
हा, मग आताच कशाला त्या विषय काढायलाच पाचवीला जायच्या? आपण आता कितवीला येतं?
दुसरीला.
तुम्ही कितवीला येत रे आता?
पहिलीला.
कोण कोण आहेत पहिलीला? तुम्हाला सांगितलेला अभ्यास कळायलाय का? घरचा अभ्यास पूर्ण करून यायलात? वाचता कोणाकोणाला येईल पुस्तकातलं? यायले ना पुस्तकातलं? दुसरीमध्ये कोणाकोणाला वाचता येईल?
मॅडम पुस्तकच दिलं नाही आम्हाला तिकडलं ती ती वाला तुम्ही दिलं ती.
कोणतं? हा हा, ते मी स्पर्धा परीक्षेचं दिलेलं ना.
मॅडम आम्हाला नाही.
मी काय सांगितलं होतं ऐका, मी सांगितलं होतं बारी बारीनं अभ्यास करायचा.
हा
दोन चार दिवस सुट्ट्या होत्या.
कोणी घेऊन बसलं ते पुस्तक, आम्हाला दिलंच नाही पुस्तक.
आम्हाला दिलंच नाही. मॅडम
तू मागितलं होतंस?
नाही
मग तुला कोण आणून देणार होतं? मी काय म्हटलं होतं की ज्यांना पुस्तक पाहिजे ज्यांना पुस्तक पाहिजे त्यांनी जाऊन मागा.
मॅडम, कोणीच मागितलं नाही.
एकाकडून कोणाकडे तरी एकाकडे पुस्तक ठेवते म्हणून सांगितलं होतं. आणि ज्यांना पुस्तक पाहिजे त्यांनी त्यांच्या घरी जाऊन मागायचं. तुम्हाला अभ्यासच करावा वाटत नाही म्हणून तुम्ही मागितलं नाही. हा, तुम्हाला जर आवडलं असतं, अभ्यासाची आवड असती तर तुम्ही जाऊन मागितलं असतं.
मॅडम मॅडम माझ्या पप्पाने मला इकडे येऊच दिलं नव्हतं.
बरं नसेल, बरं का बरं
म्हणले तिकडे जाऊ नको, कुत्रे कुत्रे आहेत.
म्हणून नाही आला
कुत्रीले चावली मॅडम.
मॅडम
मी तांदूळ आणायला आलतो.
मॅडम मॅडम
काय?
तांदूळ
एक एक बोला सगळे.
एका लेकराला एका लेकराला आमच्या घरापासून टाकलं होतं. ती तिस दुसरीला होतं का ते छोटं पोरग, ते लय छोट होतं बघा मॅडम.
लग्नाला आलतो का मी तेव्हा मला कुत्री लय ताणलं कुत्री. मॅडम मॅडम आमच्या तिथे दारू पेली आणि माझ्या आपल्या आपल्या मागं लागायली आणि माझी जी जायली तेव्हा बाहेर जायली की मग
ते नाव होतं त्याचं, मोहन नाव होतं का त्याचं? आणि ती संध्याकाळी दुकानाला आलं, दुकानाला आलं की माझी आजी
हे
डायरेक्ट मागून
म्हणली, थांबा थांबा,
हे ऐका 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 ऐका.
वाटतं का सांगितलं
माझी आजी म्हणली,
ए पोरा समर्थ खाली बस. किती गर्दा चाललाय, एकेकाने बोललं तर सगळ्यांना कळेल ना.
मॅडम मी बोलणार आहे अगोदर.
नाही, आता सगळ्यांनी खाली हात करा, मी सांगितलेल्या प्रश्नांचं उत्तर द्यायचे. हा, तर मी तुम्हाला आता जे सांगणार आहे ते बघा, फळांची नावं सांगायची. एकेकाने एक एक फळ सांगायचं. इथून नंबर हे चल रे पियुष, फळ, एक फळाचं नाव सांगायचं आणि खाली बसायचं.
केळी,
हां,
आंबा, सफरचंद,
दुसऱ्यांनी नाही सांगायचं. हां,
चक्कू,
चिक्कू. हां सांग.
आंबा, पेरू,
आंबा झालाय ना, आंबा झाला ना.
पपई, पपई,
पेरू,
पेरू. हां, दुसरं सांग ना.
सीताफळ,
छान.
पपई,
हां,
लाल बनाना, लाल बनाना,
काय काय? लाल बनाना. लाल बनाना कोणता प्रकार आहे?
लाल असतो ना केळ,
हा,
मॅडम मी सांगू?
लाल केळ,
Dragon fruit.
Dragon fruit. हा, ड्रॅगन फ्रूट आहे. ते लाल बनाना मला पहिली वेळेसच ऐकायला भेटले
लाल असतो ना, चायनाला असतो तसला ते.
चायनाला.
हा, China, Pakistan,
मॅडम मला मामाने आणलं होतं.
Dragon fruit, Dragon fruit आहे.
Africa.
त्यानंतर हा थांबा, तुमचं झालं, बोलायचं नाही मध्ये.
Madam
हा हा, सांगा चिमणी.
द्राक्षे,
द्राक्षे.
सफरचंद,
सफरचंद झालं होतं. दुसरं?
डाळिंब, डाळिंब, डाळिंब,
हा, डाळिंब.
पेरू, पेरू
पेरू झालंय. पाईन सीताफळ.
झालं मॅडम.
मग आता दुसरं फळ कोणतं आहे? सीताफळ झालं, दुसरं फळ कोणतं असते?
पायनॅपल.
पायनॅपल.
मॅडम रामफळ,
रामफळ, सीताफळ, रामफळ. हा, आता
खरबूज, खरबूज,
ऐका ऐका, एकेकाने हात वर करून. हा, काय?
खरबूज, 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 टरबूज, खरबूज.
टरबूज. खाली बस, खाली.
मॅडम बोर, बोर, काकडी,
टरबूज, खरबूज. हा, आता आता ऐका, तुमचा नंबर, तुमचा नंबर झाला. सगळ्यांनी मांडी घालून नीट बसा. यांना विचारू आपण फुलांची नावं. सांग बाई एका फुलाचं नाव.
कमळ,
छान
झेंडू,
छान. हा गीता.
गीता, मोगरा,
छान
गुलाब,
छान. एका फुलाचं नाव सांग बेटा.
झेंडू.
झेंडू. छान. टाळ्या वाजवा जोरात.
हा थांबा, आता प्राण्यांची नावं घेऊया आपण. सांग रे, एका प्राण्याचं नाव सांगायचं आणि बसायचं.
बगळा.
हम्म बगळा प्राणी आहे का पक्षी येतो?
पक्षी.
प्राणी म्हणायले मी, प्राणी जे जमिनीवर चालतात. प्राणी कोणाला म्हणायचं?
जंगली असतात ते.
ऐका ऐका ऐक, तसं नाही.
वाघ.
प्राणी कोणाला म्हणायचं? जे जमिनीवर चालतात, बरोबर आहे का नाही? पक्षी कोणाला म्हणायचं? जे हवेत जे हवेत उडतात.
मॅडम शैली.
इथं बस समर्थ,
शैली मॅडम.
हाताची घडी घाला, नीट बसा, ताट बसा, खाली बस तू.
वाघ. वाघ.
शैली मॅडम.
आता माझं ऐकायलात का? आपण प्राणी कोणाला म्हणायचं?
जमिनीवर चालतात त्यांनी.
जमिनीवर चालतात त्यांना. पक्षी कोणाला म्हणायचं?
जे हवेत उडतात त्याला.
कशाला म्हणायचं?
जे हवेत उडतात त्याला.
आणि जलचर कोणाला म्हणायचं? जे पाण्यात असतात. जल म्हणजे पाणी आणि जलचर म्हणजे पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना आपण जलचर म्हणतो. जमिनीवर राहणाऱ्यांना आपण काय म्हणतो? भूचर म्हणतो. भूचर म्हणजे जमिनीवर राहणारे. बोल ना काहीतरी. भूचर म्हणजे भूचर म्हणजे काय? जमिनीवर चालणारे. जलचर म्हणजे पाण्यात. आणि उभयचर म्हणजे असे प्राणी जे जमिनीवर पण राहतात आणि पाण्यामध्ये सुद्धा राहतात. अशा प्राण्यांना आपण उभयचर प्राणी म्हणतो. जसं की उभयचर, उभयचर मध्ये कोणता प्राणी येतो? खेकडा. खेकडा पाण्यात पण राहतो. नाही, ऐका ऐका ऐका, थांब. बेंडकुळी काय आहे? उभयचर आहे का? कस काय उभयचर आहे? शाबास, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा, मगर, मगर कोण म्हटलं? हा, त्याच्यासाठी पण टाळ्या वाजवा. मगर सुद्धा पाण्यात सुद्धा राहतो आणि जमिनीवर सुद्धा राहू शकतो. खेकडा पण राहतो, पण हा कासव पण राहते. शाबास, टाळ्या वाजवा. एकेकाने बोलायचं आणि हात वर करून बोलायचं. ऐका, ए थांबा. मासा, मासा कोण म्हटलं? थांब ग, उठून उभी राहा. मासा ज्यांनी म्हटलं उठून उभे राहा.
मॅडम मॅडम मी म्हणलो होतो मासा.
थांबा, ज्यांनी ज्यांनी मासा म्हटलं उठून उभा राहा, बोलायचं नाही हा मधी मधी. हा, एवढ्या जणांनी मासा म्हटलं. मासा उभयचर आहे का? मासा उभयचर नाही. कशामुळं? मासा पाण्याच्या बाहेर जर निघाला की मरतो तर पडून, बरोबर आहे का? माशाचं
मॅडम खेकडा.
बाहेर काढला की मरून जातो, उन्हाला तळमळतो.
मी काय बोलायले ते ऐकता का? ए बाळांनो, मी काय बोलायले ऐकता का? खाली बसा तुम्ही. मी काय बोलायले ऐका.
शाळेत मॅडम.
हा, मी काय बोलायले ते ऐका आधी. मासा जमिनीवर राहू शकत नाही. का राहू शकत नाही? राहू का राहू शकत नाही कळालं का? तर मासा माशाचं जीवन पाणी आहे. पाण्याच्या बाहेर जर माशाला काढलं तर मासा तडफडून मरतो, म्हणून त्याला आपण जलचर म्हणतो. जलचर म्हणजे पाण्याशिवाय जगू शकत नाही. आता ऐका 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 आप
आपल्याला घरी आणायचा असेल मासा तर एखाद्या डबक्यात पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये मासा टाकून आणायचा.
हा, माझे पहिली दुसरीचे पोरं एवढे हुशार आहेत की मला जास्त बोलायची गरजच पडत नाही त्यांनाच एवढं. हा,
असं पण म्हणतात. मॅडम, मॅडम, असं पण
मी काय करतोय, तोंड असतंय का तर मी बोट घालतोय आणि असं वर घेऊन घेऊन फेकतोय तिकडं.
आम्ही गोलात बोट मॅडम, मॅडम, असं पण म्हणतात ना, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो मर जाएंगे, बाहर निकालो तो मर जाएंगे.
मी एकाला असा हात घेतला, एवढा एवढा हात एवढा हात घेतला.
परत एकदा म्हणा, मछली जल की राणी है जीवन.
उसका पानी है, हाथ लगाओ तो मर जाएंगे, बाहर निकालो तो मर जाएंगे.
छान, टाळ्या वाजवा स्वतःसाठी. हा, आता बसा. कसं आहे माहितीये का, एक सांगू का मी तुम्हाला? आता नीट ऐका, ताट बसा, पाठीचा कणा ताट, नाही तर कुबड काढून बसलं ना तसंच कुबड निघतंय मग मोठं झाल्यावर. आम्ही लहान अस आम्ही लहान होतोत ना, आमचे सर असेच आम्हाला सांगायचे की ताट बसा नाहीतर कुबड निघत असते. आणि तुमच्या पहिली दुसरीच्या वर्गात तर असं झालंय की मला जास्त बोलायची गरजच पडत नाही. सगळे बोलके पोपट आहेत माझ्या पहिली दुसरीच्या वर्गात. नुसता बडबड बडबड मी सुरू केलं की त्यांचंच जास्त ऐकून घ्यावं लागते, मला कमी बोलावं लागतंय. असे बडबड बडबड करते, मॅडमचं कमीच ऐकून घेते, स्वतःच जास्त सांगते, स्वतः जास्त बोलतेत. हा ठीक आहे, तुम्हाला ते माहिती आहे म्हणून तुम्ही सांगताय. चिवचिव करताय आणि पलीकडचे काव काव करतेत का? तर मी तुम्हाला सांगितलं जलचर म्हणजे पाण्यात राहणारे प्राणी. भूचर म्हणजे भूचर म्हणजे कुठं राहणारे?
मातीवर.
जमिनीवर म्हणायचं. छान. भूचर म्हणजे, आणि उभयचर म्हणजे कुठं राहणारे प्राणी?
हा आ अरे एक एक बोला. हा तू सांग. हा आभाळात. नाही नाही, चूक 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 चूक. उभयचर म्हणजे काय सांगा? चूक. आता लय तुम्हाला पोपटासारखं बोला वाटत होतं ना, आता सांगा.
जमिनीवर जमिनीवर जमिनीवर
मॅडमचं ऐकून घ्या वाटत नाही ना. जमिनीवर. हा, जमिनीवरच राहतात का? जमिनीवर राहणाऱ्याला तर आपण भूचर म्हणतो ना. आता उभयचर कशाला म्हणतात ते सांगा.
झाडावर राहणार झाडावर
हा नाही, झाडावर राहणाऱ्याला सुद्धा नाही म्हणत उभयचर. आता त्यामुळं म्हणतात ते बाळांनो लक्ष द्या.
पाण्यात
पाण्यात राहणाऱ्यांना काय म्हणतात रे? तुम्हीच सांगा. पाण्यात राहणाऱ्यांना? शाबास. पाण्यात राहणाऱ्यांना काय म्हणायचं? जमिनीवर राहणाऱ्यांना काय म्हणायचं? जमिनीवर राहणाऱ्यांना? शाबास. पियुषसाठी टाळ्या वाजवा. राईट उत्तर द्यायला पियुष. आता बघा, पाण्या पाण्यात राहणाऱ्यांना जलचर म्हणतात, जमिनीवर राहणाऱ्यांना भूचर म्हणतात. आणि उभयचर कशाला म्हणायचं की जे प्राणी जे प्राणी जमिनीवर पण राहतात आणि पाण्यात सुद्धा राहतात त्यांना. तसं नाही रे, मी फक्त उभयचर कशाला म्हणतात, उभयचर प्राण्यांची नावं सांगा म्हटलं तर मग तुम्ही मगर, त्यानंतर खेकडा, कासव असं तुम्ही सांगाय सांगायचं. आता बघा, आणखीन तुम्हाला एक प्रश्न पडला का रे की मॅडमनी पाण्यात राहणाऱ्यांना जलचर सांगितलं, जमिनीवर राहणाऱ्यांना भूचर सांगितलं. नीट लक्ष देऊन शंभू, शंभूचं लक्ष इकडं नाही हा, नीट लक्ष दे इकडं. जमिनीवर राहणाऱ्यांना भूचर, पाण्यात राहणाऱ्यांना जलचर आणि पाण्यात आणि जमिनीत दोन्हीवरही राहणाऱ्यांना उभयचर म्हटले मॅडमनी. पण तुम्हाला हा प्रश्न का नाही पडला रे की मॅडम हवेत राहणाऱ्यांना काय म्हणतात हो? असा तुम्ही कुणीतरी विचारला का प्रश्न? हा नाही विचारला. तुम्हाला हा विचार नाही आला का की हवेत राहणाऱ्यांना काय म्हणत असतील बरं? सांगू का? सांगू का? का येतं तुम्हाला? ए ती पान ठेव बाजूला. येतं का तुम्हाला? सांगू? तर हवेत राहणाऱ्यांना काय म्हणायचं? खेचर. हवेत राहणाऱ्या प्राण्यांना काय म्हणायचं? लक्षात आलं? आता मी ज्यांना विचारून त्यांनी सांगायचं, हात वर करायचा, गडबड नाही करायची. भूचर कोणाला म्हणायचं? गौरी. भूचर.
मातीत जमिनीवर राहणार.
टाळ्या वाजवा रे, छान. हा, उभयचर कोणाला म्हणायचं कृष्णा? उभयचर कोणाला म्हणायचं? कुठं राहणाऱ्यांना म्हणायचं?
मी सांगू मॅडम?
ज्यांना येते हात वर करा.
पाण्यात.
ए फक्त हात वर.
बघा खाली बसा आता सगळे.
मॅडम, पाण्यावर बी आणि जमिनीवर बी.
हा इथं खाली बसा. तुझं लक्ष काय काय खायलास तू कृष्णा?
मॅडम किचन खायला किनारचे झाड.
ते तोंडातलं बाहेर थुकून यायचं लवकर लवकर उठ लवकर. आता परत ते तोंडात टाकायचं नाही तसलं चिंगम हा शिकवत असताना. आणि एक सांगा मला, तुम्ही पहिले दुसरीचे आहेत म्हणून मी तुम्हाला माफ करते. तुम्ही एकदाच उठून नाही का सगळ्यांनी उत्तरं सांगता, एकदाच उठून ओरडता, हे चांगलं आहे का रे वळण?
नाही.
हा तुम्हीच नाही म्हणता, तुम्हाला माहित आहे हे चांगलं नाही, तरी पण सगळेच उठतात की नाही तुम्ही? किती बॅड हॅबिट्स झाले हे. मी ज्यांना विचारलं त्यांनी उठून ते उत्तर सांगायचंय ना. तुम्ही काय करायलात? सगळेच्या सगळे उठून उभं राहायला लागला. तसं करायचं नाही हा. उभयचर म्हणजे जमिनीवर आणि पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना काय म्हणायचं? उभयचर. आता सांगा, अं, कोण सांगते कोण सांगते? हा अं, अंशुमन, खेचर कोणाला म्हणायचं?
खेचर हव्यात उड.
शाबास, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. छान. खेचर म्हणजे हवेत राहणाऱ्या प्राण्यांना म्हणायचं. जलचर कोणाला म्हणायचं ग? सानिका, सानिका, सानिका आहे का तुझं नाव रे? जलचर कोणाला म्हणायचं? कुठं राहणाऱ्या प्राण्यांना जलचर म्हणायचं?
पाण्यात पाण्यात.
हाय का? अगं बोलू नका ना, माय आधी सांगायचं नाही उत्तर, तिला विचार करू द्यायचा होता. तुझं लक्ष कुठे माय सानिका? पहिलीच्या पोरीनं सांगितलं वागा, तू लक्ष दे ना, लक्ष द्यायला पाहिजे की नाही? नुसता लक्ष देऊन उपयोग नाही, काय म्हणताय मॅडम हे लक्षात द्यायचं, लक्ष द्यायचं. मी काय म्हणते हे समजून घ्यायचं. बस खाली. जलचर म्हणजे पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना जलचर म्हणतात. आता पाण्यात राहणारे प्राणी सांगता का? आता हे सांग शिवकन्या, सांग पाण्यात राहणारे प्राणी.
मासा, कासव, खेकडा.
आता कोण नाही.
हा
एक राहिला मॅडम, एक एक राहिला.
छान आहे ना. ए ए तिला घाबरू नकोस रे, तिनं जेवढं सांगितलं ते पण भरपूर झाले ना.
मी सांगतो मॅडम, एक राहिला.
तिला विसरलं म्हटल्यावर मग छान. बसा खाली, टाळ्या वाजवा. हा आता अमर सांगणारे, अमर सांगणारे आपल्याला हवेत हवेत उडणाऱ्या प्राण्यांची नावं सांग. पक्ष्यांची. हवेत उडणारे प्राणी असतात का पक्षी असतात रे? कोण असतात? मग ऐका ना, मी आता काय म्हटलं, हवेत उडणाऱ्या प्राण्यांची नावं सांगा. मग तुमचं लक्ष असतं प- अस- तुमचं जर लक्ष असतं तर तुम्ही म्हटलं असतं की मॅडम हवेत प्राणी उडत नाहीत, पक्षी उडतात. तुमचं लक्ष आहे का मग?
हो.
आहे. मग तुमच्या कसं लक्षात नाही आलं की मी प्राणी म्हणायले? लक्ष द्या हा. मी मुद्दाम असे प्रश्न विचारत असते, असं मी मुद्दाम मध्ये चुकीचं बोलत असते, तुमचं लक्ष आहे का नाही हे बघण्यासाठी. हां, हवेत उडणाऱ्या पक्ष्यांची नावं सांग.
कासव.
कासव उडते हवेत?
मॅडम, मी सांगतो.
थांबा ए, थांबा थांबा, त्याला उत्तर देऊ द्या. कासव हवेत उडतंय का?
चिमणी होती.
आणखीन?
कावळा.
शाबास, चिमणी, कावळा, आणखीन?
बदक उडत.
छान, लक्ष द्यायचा हा अमर. आणि हवेत काय काय उडतंय?
मॅडम गरुड.
थांबा. आ, ब- हे अमर, अमर तू आता दररोज बाहेरच फिरतो ना, तुला एवढं कळत नाही हवेत काय काय उडतंय?
पोपट.
पक्षी, कावळा, चिमणी, पोपट, घार, गरुड.
घार.
आता हे हवेत उडतात. गरुड काय तू बघितलं नसन, पण चिमणी कावळा बघितला असेल ना?
गरुड बघितलं नाही.
शहामृग, शहामृग नाही, शहामृग.
आमच्या घराच्या वरूनच गरुड निघला.
मॅडम मॅडम आमच्या इकडे चिंपू आले, नुसते कान आणते तर. मॅडम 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 माझा भाऊ आणि त्या आला होता रस्त्याने इकडे गावात यायला होता रानातून, आणि त्याला चिंपू दिसले दोन होते आणि गप नुसता बोलत बोलत चालायला.
आम्हाला जायचं अवघडच आहे आता. चिंपूड ती माणस माणसाहून लेकराहून डोळे करून बघत आहे लेकरा.
मी वरून बघायला कुठं चालली ती, नदीच्या कडेला तिथं होतं. आणि मग इतक्या पळत आलो, त्या गाडीला धरलं ते पळत आलो.
पप्पानं फोटो काढून आणलाय माझ्या.
तू काय म्हणला संग्राम?
माझ्या पप्पानं फोटो काढून आणलाय त्याचा.
कशाचा?
चंपूचा.
चिंपूजीचा.
चंपू चंपू
कोणाचा?
चंपूजी कान हानीत आहे.
चंपू. मॅडम
अरे चंपू कोण?
झपा झप कान
चिंपांजी चिंपांजी असतात.
मग ते चंपू काय म्हणतात?
चारदा आढळले तर.
अरे ऐका, मला एक सांगा, ते चिंपू म्हणायलाच ना कळ ना, चिंपांजी कळालं मला. पियुषला जरा जास्त कळतं काय की बाबा? चिंपांजी म्हणजे ते माकडाचाच प्रकार आहे एक. हा, मग असं म्हणा ना.
कुत्र्याहून जरा मोठं आहे बघा.
हा.
कुत्र्याहून जरा मोठं.
मॅडम नुसते कान हाणतंय. माझ्या भावाच्या
असं करताय.
असं करतोय.
हो
हातून घेतलंय.
मॅडम, एका दिवशी तर मॅडम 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 माझ्या भावाची मॅडम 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 गाडीवर कोणी चाललेलं दिसतं का? असं करतो. त्या माणसाने नाही मॅडम काहीच करीत. माणसाने काहीच करीत नाही या.
ए शंभू, शंभू कसं करते?
लेकराहून डोळे करते.
ए शंभू,
शंभूकन गाणं घ्या म्हणून मॅडम.
ए ऐका तसं, ए ऐका ऐका आता चुप बसतात का नाही तुम्ही? हाताची घडी घाला, ताट बसा, ताट बसा, सगळ्यांनी हात वर करा, हात वर करा, दोन्ही हात वर करा. शंभू खाली बस, दोन्ही हात वर करा. Hands down, hands up, hands down, hands up, hands down. असं शांत बसत जाणार आहे शिकवताना, नुसता बडबड बडबड करते. हां शंभू, आता तू सांग मला, चिंपांजी कसं करते? तसं करते का? आता हा समर्थ दाखवणार आहे.
मॅडम गाणं.
समर्थ तू दाखव कसं करते चिंपांजी.
दुकानदार.
हं.
मला एकदा मॅडम, मला मला सरबाईला आली.
हा चल. तसं ओरडते का?
ओरडून.
तसं ओरडून.
मॅडम, सर, मी पटकन पडलो तर उठा यायला.
बरं झालं की वाचला.
<laughs>
आम्हाला तर वाटलं गेला असतो.
सर.